स्थितीमध्ये आमच्याकडे जे प्राथमिक संकलन होतं ते घंटागाड्यांच्या माध्यमातून होतं आणि आमच्याकडे ही फ्लीट आम्ही वाढवलेली आहे रिसेंटली सर. आणि आमची जी नवीन निविदा प्रक्रिया सुद्धा अत्याधुनिक पद्धतीने जे संकलन वाहतूक अपेक्षित आहे सर, ती करत आहोत.
सर, 2च सेकंद फक्त, एक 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 घेऊन निघतो.
स्थितीमध्ये आमच्याकडे जे प्राथमिक संकलन होतं ते घंटागाड्यांच्या माध्यमातून होतं आणि आमच्याकडे ही फ्लीट आम्ही वाढवलेली आहे रिसेंटली सर. आणि आमची जी नवीन निविदा प्रक्रिया सुद्धा अत्याधुनिक पद्धतीने जे संकलन वाहतूक अपेक्षित आहे सर, ती करत आहोत.
सर, 2च सेकंद फक्त, एक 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 घेऊन निघतो.
पशुवैद्यकीय जी सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे त्याचाही रिव्ह्यू झाला. यामध्ये हॉस्पिटलची टोटल बेड क्षमता किती आहे, हॉस्पिटल्सतून जे बायोमेडिकल वेस्ट जनरेट होतो डेली त्याच्या डिस्पोजल कोणती पद्धतीने होत आहे याच्याबद्दल काही तक्रार. त्यांनी ठाणे महानगरपालिकेला भेट दिली आणि इथे पोल्युशन कंट्रोल बोर्ड तसेच महानगरपालिका यांच्या पर्यावरण प्रदूषण नियंत्रित करणे, त्याला मिटिगेट करणे याच्या अनुषंगाने जे दायित्व आहे त्याच्या आहेत सिवेज ट्रीटमेंट प्लांट ते किती कार्यक्षमतेने काम करत आहेत आपले.